नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं एक विशेष महत्त्व आहे आणि मित्रांनो, आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेचं पण एक विशेष महत्त्व आहे. मी प्रथमतः सर्व बौद्ध अनुयायांना, सर्व बौद्ध उपासक उपासिकांना, आंबेडकर अनुयायांना आपणा सर्वांस मार्गशीर्ष पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा व मंगल कामना करीत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, प्रत्येक वर्षामध्ये येणाऱ्या बारा पौर्णिमा, या बारा पौर्णिमेचं प्रत्येक पौर्णिमेला एक विशेष महत्त्व आहे. भगवान बुद्धाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, महापरिनिर्वाणापर्यंत या या पौर्णिमांचं विशेष महत्त्व आहे. त्यातीलच एक ही मार्गशीर्ष पौर्णिमा. मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व काय आणि याच पौर्णिमेच्या दिवशी कधीकधी काय काय घडलं बौद्ध धर्मामध्ये, यावर मी आपल्याशी चर्चा करीत आहे. आपण जयमंगल अष्टगाथेमध्ये नालागिरी गजवरं अति अंतभूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी हे वाक्य ऐकलंच असाल. मित्रांनो, नालागिरी हत्तीवर मैत्रीने विजय मिळवलेला दिवस म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा. भगवान बुद्धाचा आत्तेभाऊ भिक्खू देवदत्त राजा बिंबिसार यांचा पुत्र राजा अजातशत्रू याला हाताशी धरून तथागत बुद्धांना ठार मारण्याची योजा योजना केली. त्याचाच एक भाग म्हणून देवदत्ताने अजातशत्रूच्या हत्तीशाळेतील एक नालगिरी नावाच्या हत्तीला मद्य पाजून माहुताला बुद्धांच्या अंगावर सोडण्यास सांगितले. नालागिरी वायुवेगाने बुद्धाच्या अंगावर चाल करून आला. मात्र बुद्धांच्या जवळ येताच त्याचा वेग कमी झाला आणि शांत होत त्याने बुद्धापुढे गुडघे टेकले. तसेच त्याने आपल्या सोंडने बुद्धांना अभिवादन केले. बुद्धांनी मैत्री भावनेने नालगिरी हत्तीच्यावर विजय मिळवला. बुद्धाच्या महान प्रतापापैकी हा एक मोठा प्रताप होता. तोच दिवस आजचा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. राजा बिंबिसाराचे दान हे दुसरे महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध राजगृहाला गेले. तेथे राजा बिंबिसार याने आपले वेळुवन बुद्धाच्या भिक्षू संघाला दान दिले.
भगवान बुद्ध राजगृहाला आले आहेत ही वार्ता कळताच त्यांच्यासाठी व त्यांच्या दर्शनासाठी राजा आणि नगरातील प्रजा तिथे असंख्यपणाने जमा झाली. या दिवशी राजा बिंबिसाराने बुद्धांना भिक्षुसंघासह भोजनास निमंत्रण दिले. बुद्धांनी त्या भोजनदानाचे निमंत्रण स्वीकारले. भोजनानंतर बुद्धांनी धम्मोपदेश दिला. त्यानंतर राजाने बुद्धाला व बुद्धाच्या संघाला आपलं वेळुवन दान दिलेले. तेच दिवस आहे आजची पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा. तिसरी महत्त्वाची माहिती म्हणजे श्रीलंकेत भिक्षुणी संघाची स्थापना. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी श्रीलंकेत सम्राट अशोक यांची कन्या संघमित्रा हिच्या हस्ते भिक्षुणी संघाची स्थापना करण्यात आली. अर्हत पदाला पोहोचलेली भिक्षुणी संघमित्रा ही सम्राट अशोकाची एकुलती एक मुलगी होती. ती विवाहित होती. तिला सुमन नावाचा मुलगा होता. सम्राट अशोकाच्या आज्ञेने संघमित्रा श्रीलंकेला रवाना झाली तेव्हा तिचे वय एकोणीस वर्षाचे होते. तो दिवस पण आज आजचीच पौर्णिमा, ती मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मित्रांनो, आता चौथी महत्त्वाची घटना आपल्याला कळवणार आहे. बोधिवृक्ष. ज्या बोधिवृक्षाखाली तथागत भगवंतांनी ज्ञानप्राप्ती केली तेच बोधिवृक्ष श्रीलंकेचं बोधिवृक्षारोपण त्याच दिवशी झालेलं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच भिक्षुणी संघमित्रा हिने आपल्यासोबत भारतामधून श्रीलंकेला जेव्हा गेली तिने त्यावेळेस त्यांच्यासोबत बोधगया येथील बोधिवृक्षाची फांदी घेऊन गेली आणि श्रीलंकेतील अनुराधापुरम या जुन्या राजधानीच्या शहरात ते बोधिवृक्षारोपण करण्यात आलं. ही अत्यंत महत्त्वाची घटना मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात आजच्या दिवशी घडलेली आहे आणि म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व आहे. मुख्यतः उपोसथ व्रत मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध धर्मीय उपोसथ व्रत घेतात. या दिवशी ज्याला जमेल तसे तो पंचशील, अष्टशील किंवा दशशीलांचे पालन करतो. या दिवशी बौद्ध विहारामध्ये जाऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करून तथागत भगवान बुद्धाला वंदन करतात. ही होती मित्रांनो मार्गशीर्ष पौर्णिमेची माहिती. विषय आवडल्यास आपण आपल्या बुद्धवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन विषय घेऊन येण्याकरता आपली प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये जरूर कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.